आवड जोपासण्यास वयाचा आकडा मध्ये येऊ नये असं म्हणतात. वयाच्या कोणत्याही टप्प्यात कोणतीही आवड पूर्ण करण्यास मनाची इच्छा मारू नये, तसेच नवीन गोष्ट शिकण्यापासूनही राहू नये. आधीच्या काळात पुरुष असो वा स्त्री, संसाराच्या धावपळीत अनेकांना त्यांच्या मनात असलेल्या खूप गोष्टी करण्यास राहून गेल्या होत्या. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावरही आपल्याला अनेक आजी आजोबांचे विविध व्हिडिओ viral झालेले पाहायला मिळतात. त्यातून त्यांची आवड जोप जोपासताना ते आपल्याला दिसून येतात. सध्या सोशल मीडियावर एका आजींचा व्हिडिओ धुमाकूळ घालत आहे. नक्की काय विशेष आहे या viral व्हिडिओत, पाहुयात viral होत असलेल्या या व्हिडिओत. या व्हिडिओत तुम्हाला दिसते की एक आजी आपल्या कुटुंबियांसोबत समुद्रकिनारी फिरण्यास आली आहे. यात आजीने गुलाबी रंगाचे लुगडं नेसलेले आहे. आजी समुद्रकिनारी फिरण्याचा आनंद घेत आहे, मात्र ती नवीन गोष्ट शिकण्यासाठीही उत्सुक आहे. तिच्या हातात आपल्याला कॅमेरा दिसत आहे. खास गोष्ट म्हणजे आजी तिच्या समोर असलेल्या व्यक्तीचा फोटो काढत आहे.